नमस्कार सर्वांना. तर आज आमच्यात आहे चिकन, पण मी चिकन नाही बनवणार, आज दाजी चिकन बनवते ते. चला तर फोडणी देते, दाखवते तुम्हाला.
खायला यायचं सर्वांनी. आज चिकन मी बनवणार आहे स्वतः.
दाजी चिकन बनवतात बघा. आज मला आराम.
आणि
प्रत्येक वेळेला माझ्या हातचं खाते ती चिकन मटन.
सुक्क चिकन.
हा, आज मी त्यांच्या हातचं खाणार आहे.
टमाट्याची ग्रेव्ही टाकणार आहे त्यात. आणखीन कन्या आता येईल तासातनं, हे क्लासला गेलेली आहे ती. क्लासला आल्यानंतर ती मला बोलली की पप्पा, आपण दोघांनी आज मिळून बनवायचं चिकन ग्रेव्ही, रस्सा, झणझणीत रस्सा. काय म्हणून बोलू. चला, आता कांदा टाकतोय सुक्याला.
दाजी आज चिकन बनवायला लागले ते. हे बघा, आता सुक्क बनवायचं चाललंय. मला आराम.
मस्तपैकी झणझणीत सुक्क बनवायचं.
काय टाकताय आता?
मसाला.
टाका. आवरा लवकर, मला भूक लागल्या. पट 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 आवरा. तुम्ही कसं मला म्हणता, झालं का, झालं का, झालं का? बघा, मसाला टाकलाय दाजीने. मग दाजीनं दाखवते तुम्हाला.
मसाला टाका अजून.
मसाला टाका, मसाला टाका.
अरे, रस्स्याला पण मसाला पाहिजे ना आपल्याला थोडाफार.
मला तर सुकटलं रस्सा.
काय टाकताय आता?
चटणी. चटणी टाकली आता. टमाटे जरा टाकूया.
ग्रेव्ही. दाजी दाजींच्या पद्धतीनं करतात बरं का, माझी पद्धत अशी नाहीये, पण चांगलं लागतं. बनवते ती चांगलं, खातो आम्ही. ते त्यांच्या पद्धतीनं बनवते, ते मी माझ्या पद्धतीनं बनवते.
चला, आता चिकन टाकून घेऊया. हे आहे चिकन.
काय टाकताय?
जरा चिकन मसाला टाकतोय.
हा हा हा, वास किती भारी सुटलाय, मस्त असा खमंग वास सुटलेला आहे. आवरा पटपट.
दाजीने मला सांगितले, माझ्या पद्धतीने बनवतोय, तू काय मधी कुडमुड कुडमुड करू नकोस. तुझं काम आहे व्हिडिओ कर, फक्त व्हिडिओ कराय.
वरनं जरा कोथिंबीर टाकूया.
काय भारी दिसतंय. कट पण आलाय मस्त.
ती झाकण दे बाळा. तुला जरा आता रस्सा बनवूया, चिकन रस्सा. राहिलेला मसाला चिकनच्या रस्स्याला वापरलेला आहे. म्हणजे चटणी, आपला मसाला.
झणझणीत.
झणझणीत मसाला. जरा टमाट्याची ग्रेव्ही पण टाकली आहे. आणि तुम्ही सर्वांनी खायला यायचं बरं का.
बरं.
सर्वांनी रस्सा चिकन खायला यायचं.
कसा कट आलाय मस्तपैकी बघा. तुमच्या दाजीनं चिकनचा रस्सा बनवलाय, कसा कट आलाय, तर्री तर्री कटा.
चिकनचा रस्सा त्यानं कसा झालाय, बायकोला आमच्या विचारतोय.
एकच नंबर.
अनुबाळा.
मस्तच.
तुम्ही या खायला. दाजींच्या हातचं चिकन, सुकं चिकन आणि झणझणीत रस्सा खायला या.
लय भारी झाले, नक्की या खायला.
व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आज दाजीने बनवलेला आहे चिकन.